आपलं चमचमीत असं भरलं वांगं तयार झालंय बघा. खूप मस्त बनतं हे भरलं वांगं, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला बनवूया आपण हे भरलं वांगं. नमस्कार, Annapurna kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय भरलं वांगं किंवा मसाले वांगं म्हणलं तरी चालेल. मसाले वांगं करण्यासाठी बघा इथं 4 वांगी घेतलीत मी. मस्तपैकी त्याचे काटे काढून घेतलेत आणि देठही थोडंसं कट करून घेतलंय आणि पाण्यातच वांगी ठेवायची बघा, म्हणजे काळी पडत नाहीत ती. कट करून घेऊया आपण अशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये दाखवले बघा, या पद्धतीने सगळी वांगी आपण कट करून घेऊया आणि ती पाण्यातच ठेवूया आपण. मसाला तयार होईपर्यंत पाण्यातच ठेवून ठेवूया आपण ती. बाहेर ठेवली तर ती काळी पडतील बघा. आता मसाला तयार करण्यासाठी बघा इथं शेंगाचं कूट घेतलं आहे मी. थोडंसं मोठं जाडसरच ठेवलं आहे कूट बघा. याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेतली मी. थोडासा गोडा मसाला घालून घेतला आहे 1 चमचा. थोडीशी हिंग पावडर घातली. चवीनुसार थोडंसंच मीठ घालायचं आहे. धणेपूड घातली मी. कांदा लसूण मसाला घातला आहे. चिमूटभर हळद घातली आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसंच पाणी घालायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आपल्याला या वांग्यामध्ये कट करून घेतलेल्या वांग्यामध्ये आता मसाला भरून द्यायचा आहे आपल्याला. एकदम कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी बनते बघा. माझ्या ह्या चॅनलवर वांग्याची आणखी एक रेसिपी आहे भरल्या वांग्याची, तीही तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये मसाला मी भरून घेतला आहे. थोडासा उरला आहे, तो आपल्याला पुढं लागणार आहे. आता कढईमध्ये तेल जरा थोडंसं जास्त लागतं बघा. तेल गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये थोडेसे मी खडे मसाले घालून घेतलेत. तमालपत्र घातलं आहे बघा, दालचिनीचा एक तुकडा घातला आहे, जिरे घातले, मोहरी घातली आहे, काळी मिरी घातली आणि एक मोठा पळी भरून मी डेसिकेटेड कोकोनट वापर केला इथं. तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल, साधं खोबरं घातलं तरी चालेल. हिंग पावडर चिमूटभर घातली आहे बघा. थोडेसे कढीपत्ता घातला आहे मी याच्यामध्ये. आता गरम मसाला घालून घेऊया थोडासा, 1 चमचा. धणेपूड घालून घ्यायची आपल्याला. आणि बेडगी मिरचीचं हे लाल तिखट आहे बघा, हे अजिबात तिखट नाही. याचीसुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, ती तुम्ही बघू शकता. बेडगी मिरचीचं लाल तिखट ह्याच्यामध्ये घालून घेतले. धनेपूड घातली आहे आणि हे सगळं मस्तपैकी आता आपण बारीक गॅसवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले जास्त करपवायचे नाहीत बघा, नाहीतर चव बिघडेल आपल्या वांग्याची. आता वांग्यात जो मसाला उरला होता बघा आपण भरताना, तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा या तेलामध्ये आणि मस्तपैकी 1-2 सेकंद परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाले जास्त करपू द्यायचे नाहीत बघा. आणि ही वांगी सगळी याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. आता वांगी मस्तपैकी मसाल्यासोबत आपल्याला परतून घ्यायची. मसाल्याला कोट झाली पाहिजेत बघा वांगी ही.
वांगी मसाल्याला मस्तपैकी कोट झाली की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि एक 2 ते 3 सेकंद आपल्याला वाफ काढून घ्यायची. वाफ काढून होती तोपर्यंत इकडं पाणीही मी गरम करायला ठेवलं आहे. थोडंसंच पाणी आपल्याला घालायचं, जास्त पाण्याचा वापर इथं करायचा नाही. बघू शकताय तुम्ही मसाल्याच्या ताटामध्येच मी पाणी थोडंसं गरम घातलं आहे, एक अर्धी वाटी घातलं आहे. आणि आपल्याला हे मस्तपैकी आता बारीक गॅसवर बघा हे वांगी मस्तपैकी आपल्याला शिजवून घ्यायचे आता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं पाणी आणखीन वाढवू शकता वांगी शिजण्यापुरती. तर मस्तपैकी एक दणकून उकळी काढून घेऊया आपण वांग्याला. वांग्याला उकळी आली बघा, बघू शकताय तुम्ही. आता थोडंसं याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर ही वांगी आपल्याला शिजवून घ्यायची.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
मस्तपैकी वांगी आपली शिजलीत बघा, बघू शकता तुम्ही, एकदम मऊसर अशी झालेली आहेत. रस्साही एकदम मस्त झाला आपल्या वांग्याचा, बघू शकताय तुम्ही. जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. आता वांगी आपली शिजून तयार झाली, तर आपण गॅस बंद करून घेऊन थंड करून घेऊया. बघा वांगी मस्तपैकी भाजी वांग्याची मी थंड करून घेतली आहे. मसाला वांग आपलं तयार झालं आहे बघा, अगदी ढाब्यावर मिळतं तसंच हे मसाला वांग बनलेलं आहे. आपण डिशमध्ये हे काढून घेऊया आणि ताटामध्ये जेवणासाठी आपण तयार करून घेऊया. हे वांग तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. भाकरीबरोबर तर एकदम अप्रतिम असं लागेल बघा. तोंडी लावण्यासाठी कांदा, मिरची याबरोबर सुद्धा हे वांग अगदी अप्रतिम असं हे वांग लागतं. नक्की करून बघा तुम्ही हे वांग. आपलं भरलं वांग म्हणा किंवा मसाले वांग म्हणा आपलं तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपली ही रेसिपी बनलेली आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.